बारामती येथील करिश्मा इनामदार ही मुस्लिम समाजाची आणि सर्वसामान्य कुटुंबातील असलेली भारताची कन्या करिश्मा हिचे अमेरिकेत नासामध्ये निवड झाल्याने करिश्माचा खासदार सुप्रिया सुळे यांनी आपल्या घरी बोलावून तिचे कौतुक करून पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. तसेच तिचे शिक्षण बारामती येथे झाले असून बारामती व परिसरातील तिच्या या मिळालेल्या यशाबद्दल हितचिंतकांकडून अभिनंदन व शुभेच्छाचा वर्षाव होत आहे.
काय यशा आपल्या, तुम्ही या ना, या या या. अरे तुमचं केवढं कर्तृत्व आहे त्याच्यात, असं कसं तुमच्या आशीर्वादामुळे तर लेक पोचली. या या, सांग तुझी कथा सांग, कशी नासात गेली हे हे आपण
या, मी नासामध्ये काम करते. एट आठ वर्ष आधी एका इंटर्नशिपमधून सुरू झाले आणि आत्ता थोडं
तू शिकली कुठे ते सांग आधी.
शिकली मी बारामतीमध्येच आणि हा लो लोकल मरा मराठी मीडियम सातव हायस्कूलमध्ये, कॉलेज शारदानगरमध्ये होतं आणि त्याच्यानंतर इंजिनिअरिंग मी महाडमधून केलेलं आहे आणि त्याच्यानंतर मग फ्रान्समध्ये मास्टर इन स्पेस स्टडीज होऊन तिथून मी यू एसमध्ये गेले इंटर्नशिपसाठी.
लोकल शाळेत, कॉलेज. मग हे नासाचा ब्रेक कसा मिळाला?
फ्रान्समधून.
फ्रान्सला शिकायला गेल्यामुळे.
हां, तिथून मला इंटर्नशिप मिळाली कॅलिफोर्नियामध्ये NASA Ames Research Center.
Wow, very good, so proud of you.
Thank you.
आई वडील गेले का नाही अमेरिकेला?
नाही जायचं आता.
एक गेले गेले
अरे पासपोर्ट केला का नाही?
हा, केलेले
आता केलाय.
हो, पासपोर्ट केला.
केलेले.
गुड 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 गुड, छान.
हे मिशन पॅचेस द्यायचे होते तुम्हाला.
ओ वाव,
इथे सरनेम असतं इनामदार.
अच्छा, इनामदार.
या एट जे एट क्रू मेंबर्स असतात त्यांचे नाव असतं आणि इंडियाचा flag.
हां हां हां, okay okay okay.
I I am the only Indian.
Oh wow wow, अच्छा, मग हे अमेरिकेचा फ्लॅग, हा इंडियाचा फ्लॅग, हा तुमच्यामुळे अमेरिकनचा फ्लॅग.
<laughs> इंडियाचा फ्लॅग आहे तिथे. या या इंडियाचा. या या हे अमेरिकनचा फ्लॅग आणि दुसरे दोन क्रू मेंबर्सचा, इटली अँड रोमेनिया.
ओ वाव, क्रू मेंबर इटलीचा ह्यातलं कोण आहे आता?
या,
एक इटली, नाही नाही, इटलीचा कार्लिनो, कार्लिनो इटलीचा, रोमेनियो ओपिस्को in Romania, हे अमेरिकेचे बाकीचे, आणि हा भारताचा फ्लॅग याच्यावर आला इनामदारांमुळे.
फक्त मी आहे. हा, इटलीचा कार्लिनो. हो हो आणि एक रोमेनियो Popescu. Yeah yeah and and everyone else is American.
वा वा वा.
Inamdar, yes.
आणि हे काय?
ते पण सेमच मिशन पॅच आहे, फक्त डिफरंट डिझाईन.
हा मिशन पॅच आहे.
इथे मून या इनामदार आणि ते मूनवरती चालणारी men and women, because the future is both of men and women.
अच्छा, हे काय इनामदार लिहिलं इथे? O वा, हे बघा Inamdar. हो Wow, ते असं आहे.
<laughs>
Wow, so good.
Thank you.
हे मी माझ्या ऑफिसमध्ये लावून ठेवेन.
Yes yes <laughs> Thank you.
बारामतीची pride.
तुमच्यामुळेच आहे.
एक असं करू, museum.
Yeah, my beginning started from you.
नाही नाही, it's all your hard work बाबा, आम्ही निमित्त.
No, no, no.
मला वाटतं हिचा साहेबांचा एक फोटो घेऊ आपण म्युझियममध्ये, ह्या दोन स्टिकरनी लावू आणि तुम्ही पण आज साहेब येतो. नो नो, will put it. हे म्युझियममध्ये ठेवू साहेबांच्या. This is the whole
Thank you.
Oh, thank you.
story.
That will be my honor.
It is. तुम्ही किती दिवस आहात?
मी दहा दिवस आहे, ट्वेंटी एटला आले.
हां, मग त्याच्या आधी साहेबांची अपॉइंटमेंट करू, एक छान फोटो काढू, हे दोन स्टिकर लावू आणि आपण साहेबांच्या म्युझियममध्ये.
Okay okay thank you, thank you.
Really our pride. No no, I so proud of you.
Yeah.
असं मुली यावी, कुठलेही मुलगा असू दे किंवा मुलगी, असे कर्तृत्वान निघतात तेव्हा मला असं So proud of.
Thank you. It's, it's, it's all because of you. My begin, my beginning.
No, it's all your parents' goodwill, their blessing and your hard work.
Yes, of course, my parents too. Yes, yes, my parents too. Yes, yes.
Really.
Thank you.
खरंच तुम्ही बघता, आपला मतदारसंघ आपला अभिमान नाही, देशाची अभिमान आहे. आपली ही लेक आज अमेरिकेमध्ये स्पेसवर ही काम करते. Truly global and international. Very proud of you.
Thank you.
तुमचा आशीर्वाद असू द्या आणि जावा आता पासपोर्ट काढून अमेरिकेला.
Thank you.
या ना तुम्ही पण या सगळे बारा या या.
काय माळेगावची ती माझी विद्यार्थिनी.
Oh yeah, I, I know, sir.
ओ वा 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 वा,
Yes, yes.
मी प्राचार्य म्हणून सव्वीस
Yes.
तुमचीच विद्यार्थी आहे.
Sir, मग
सदतीस सव्वीस
योगायोग बघा
प्रिन्सिपल होते.
वर्ष मी तिथं काम केलंय सर सर
बघा.
Yes, yes.
या या, काय योगायोग बघा.
आणि डिप्लोमा
Yes, E N T C तुम्हीच दिलं मला. I T मध्ये मिळत होतं. मी सरांशी भांडले नाही, मला ई एन टी सी पाहिजे.
भांडली बघा.
सर, सरांनी मला लगेच दिलं पण ई एन टी सी मिळत सर.
अरे वा, क्रेडिट तुमचं आहे.
मी सव्वीस वर्ष तिथं प्राचार्य म्हणून काम केले बा करत आहे राजेंद्र वायकर.
पांडुरंगाची इच्छा माझ्या बघा, आज सगळी कशीच गोळा झाली.
Yeah.
Wow, to good. या या, एक फोटो काढा नाही छान.
Thank you, thank you.
अरे नाही नाही, तुम्ही एवढं.
Click करतो.